थोड्याच वेळात निलेश लंकेंचा पक्षप्रवेश जो आहे तो पार पडणार आहे आणि याच संदर्भात अधिकची माहिती द्यायला आपल्याबरोबर प्रशांत जगताप आहेत. दादा, काय सांगाल, थोड्याच वेळात इथं निलेश लंकेंचं पुस्तक प्रकाशन आणि सोबतच पक्षप्रवेश जो आहे तो देखील पुण्यात पार पडणार आहे.
आज आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब हे पुणे शहर कार्यालयामध्ये येत आहेत. त्यांची पत्रकार परिषद आहे, नगर जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांची बैठक आहे, त्याचबरोबर विविध पुस्तकांचं प्रकाशन आणि काही प्रवेश आहेत. त्यामुळं जे आज प्रवेश करतायत त्यांचं स्वागत आहे. निश्चित मला मनस्वी आनंद आहे. जे येत आहेत ते आदरणीय पवार साहेबांवर श्रद्धा आणि प्रेम ठेवून येतात, याचाच मनस्वी आनंद आहे.
दादा, लंकेंच्या पाठोपाठच बाकीचे आमदार देखील येतील असं काय वाटतंय का? किंवा अशी
नाही, महाराष्ट्रात अशा प्रकारचं वातावरण निश्चित नका उत्साहदायक आहे. त्याचं कारण आहे की पवारसाहेबांचं मागचं 60 वर्षाचं राजकारण पाहता पवारसाहेबांच्या भोवती हे काय महाराष्ट्राचं राजकारण फिरलेलं आहे. त्याच्यामुळं आज जी मंडळी येत आहेत किंवा उद्या येऊ घातले त्यांना कल्पना आहे की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आजही पवारसाहेब आहेत. मधल्या 7-8 महिन्यात जे काय झालं त्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या जनतेचा सगळा फीडबॅक घेऊन तर त्यांचा कानोसा घेऊनच बरीचशी मंडळी येत आहेत. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. मला कल्पना नाही, कारण की वसंतरावांचं माझं मागच्या 2 दिवसांनी बोलणं झालं होतं, ते काही दिवसांनी निर्णय घेणार आहेत. त्यांनी कुठल्या पक्षात जावं याचा निर्णय तो त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांशी बसून करणार आहेत. पण आज वसंतराव प्रवेश करत आहेत, ते कुठल्या पक्षात प्रवेश करतील हे येणारे निश्चित येणारे 1-2 दिवसात नक्की दिसेल.
मी नगर दक्षिण मतदारसंघामधून आलेलो आहोत आणि कोरोना काळामध्ये निलेश लंके यांनी खूप मोठं काम उभा केलं, हजारो रुग्णांचे प्राण वाचवले. तर त्यावेळेस त्यांना जे अनुभव आले त्या अनुभवाचं त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, मी अनुभवलेला कोविड. त्याचं आज शरदचंद्र पवार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रकाशन होणार आहे. आणि आम्ही यासाठी आलो आहे की आता आमच्या मतदारसंघातून एक 100-200 गाड्या येऊ राहिल्या कार्यकर्त्यांच्या. आमचा अशी भावना आहे, अशी आमची भूमिका आहे की आता नगर दक्षिणचा विकास हा गेल्या 5 वर्षामध्ये ठप्प झालेला आहे. आज म्हणून आमची अशी अपेक्षा आहे की गोरगरिबाचा प्रतिनिधी म्हणून, गावगाड्यात राबणाऱ्या शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून निलेश लंकेसारखा सर्वसामान्य माणूस या देशाच्या संसदेमध्ये गेला पाहिजे, खासदार म्हणून गेला पाहिजे. आणि म्हणून आम्ही आज नेत्यांना आमच्या साकडं घालायला इथं आलोय की नेते आज तुम्ही निर्णय घ्या आणि आज तुमची उमेदवारी तुम्ही इथं शरदचंद्र पवार साहेबांना आम्ही आज विनंती करायला आलोय की तुम्ही निलेश लंके साहेबांची उमेदवारी आज इथं जाहीर करा. आता असं आहे की निलेश लंके साहेबांचं कधी एकही असं स्टेटमेंट आलं नाही का मी शरदचंद्र पवार साहेबांबरोबर नाही. आचारानं विचारानं सतत निलेश लंके साहेब हे शरदचंद्र पवार साहेबांबरोबरच होते. तुम्ही त्यांचा इथं मागचे कुठलेही कार्यक्रम पहा, प्रत्येक बॅनरवर शरदचंद्र पवार साहेबांचा फोटो आहे. पवार साहेबांच्या म्हणजे निलेश लंके साहेबांच्या काळात आजही शरदचंद्र पवार साहेबांचा फोटो होता आणि आहे, ते त्यांना दैवत मानतात. त्यामुळे निलेश लंके साहेब काही असं अजिबात नाही की पवार साहेबांपासून दूर गेले. अजितदादांच्या बरोबर होते पण शरद पवारांपासून दूर गेले असं मात्र नाही. सुप्रियाताईंचे ना मग बरोबर आहे ना, असणार ना निश्चित, पण ते विचाराबरोबर आहेत ना निलेश लंके साहेब, त्या विचारापासून कधी दूर नाही संभ्रमात नव्हते.
कुठेतरी होते असं वाटतं का?
हे आज हे सगळं खोटं आहे. निलेश लंके साहेब हे शरदचंद्र पवार साहेब आणि अजितदादांचे आज विरोध आहेत असं पण नाही आहे. निलेश लंके साहेब हे पवार कुटुंबाबरोबर आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आहेत आणि खरं सगळ्यात महत्त्वाचं ते गावगाड्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांबरोबर आहेत. तळागाळातला नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतोय. ते काही प्रस्थापित पुढारी नाही आहेत, ते सर्वसामान्याचं नेतृत्व आहे.
नक्की.